जळगाव जिल्ह्यासह राज्यभरात चैन चोरीचे गुन्हे करणाऱ्या भुसावळातील इराणी टोळीचा भुसावळातील बाजारपेठ पोलिसांसह जळगाव गुन्हे शाखेने पर्दाफाश केला आहे. मध्य प्रदेशात झालेल्या गुन्ह्यात आरोपीला पकडण्यासाठी आलेल्या पोलिसांवर आरोपींनी हल्ला केल्यानंतर पोलिसांनी मुस्लिम कॉलनीत कोम्बिंग केले. यात सोळा मोटरसायकल, चाळीस लाख पंचवीस हजार रुपये किंमतीचे सोने, एक गावठी पिस्तूल, जिवंत काडतूस जप्त करण्यात आल्याची माहिती जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सोमवार एकोणावीस जानेवारी रोजी पत्रकार परिषदेत दिली. ही कारवाई जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी केदार बारबोले यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव गुन्हे शाखेचे निरीक्षक राहुल गायकवाड, भुसावळ बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ, गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक शरद बागल, उपनिरीक्षक मंगेश जाधव, हवालदार विजय नेरकर, रमण सुरळकर, कांतीलाल केदारे, रवींद्र भावसार, अतुल पवार, सोपान पाटील, प्रशांत सोनार, भूषण चौधरी, योगेश माळी, अमर अढाळे, हर्षल महाजन, महेंद्र पाटील, जीवन कापडे, जावेद शहा, सचिन चौधरी, सागर वंजारी, दिलीप कोले, मोहसिन शेख, सीमा चौधरी, प्रियंका भोसले, सीमा चिखलकर, गुन्हे शाखेच्या उपनिरीक्षक कल्याणी पाटील, ग्रेडेड उपनिरीक्षक रवी नरवाडे, हवालदार गोपाल गव्हाळे, हवालदार उमाकांत पाटील, शिपाई प्रशांत परदेशी, राहुल वानखेडे आदींच्या पथकाने केली. Awaaj Maharashtra News, Jalgaon.
पंधरा जानेवारी रोजी एक मध्य प्रदेशवरून एक टीम आलं होतं आगर मालवा जिल्ह्यामधून. त्यांच्याकडे एक अ, पोलीस बतवणीचा गुन्हा झाला होता. त्याच्यामधला आरोपीच्या अटक करण्याकामी इथं आले होते. मग बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या मदत घेतलं, मागितलं आणि बाजारपेठ पोलीस स्टेशनचं टीम आणि मध्य प्रदेशचं टीम अ, भुसावलमध्ये इराणी मोहल्लात गेलं. तिथं आरोपींना अटक करण्याच्या प्रयत्नामध्ये तिथलं र- राहणारे लोक, खास करून महिला खूप मोठ्या संख्येने पोलिसांसमोर आलं. पोलिसांवरती हल्ला करण्याचे प्रयत्न देखील करण्यात आले होते आणि अ, आणि नंतर शेवटी त्या आरोपींना, जे आरोपीचं नाव आहे खरार अली हुजूर अली, ह्याला आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. आणि जे कोणी पोलिसां पार्टींवरती कामा कामामध्ये अडथळा निर्माण केलेला आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल केला. गुन्ह्यामध्ये नऊ महिला आणि चार पुरुषांचं विरोधात गुन्हा दाखल केला. मग नंतर दुसऱ्या दिवशी त्याचा पंचनामा आणि इतर कारवाई करण्याचं कर, करत असताना आम्हाला एक बॅग सापडला आणि त्याच्यामध्ये खूप सोन्याचं लगड सापडलेलं आहे. मग त्याच्या अनुषंगाने विचारपूस केलं आणि विचारपूसमध्ये ही निष्पन्न झालं की की जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी चेन स्नॅचिंगचं भरपूर गुन्हे ह्या गँगने केलेले आहे असं निष्पन्न झालं. ही गँगचं मेन सूत्रधार आहे मरियम बी जाफर अली.
आणि दुसरा सूत्रधार आहे नजिया शेख. असं दोन मेन सूत्रधार आहे आणि ह्या गँग चालवतात आणि सर्व ठिकाणी यंग मुलांना पाठवत आहेत. आणि एकदा त्यांना चेन स्नॅचिंग करून ह्यांना जे काही स्नॅच केलेलं वस्तू ह्यांना दिलं की हे विकण्याचं आणि ह्या जरी कोणी आरोपी अटक झाला त्यांना बाहेर काढण्याचं ही सर्व पूर्ण प्रक्रिया चालवत आहेत. ही जे मुलं जे ॲक्च्युअली कमिट केलेलं आहे त्या मुलांचं नाव आहे हसन अली उर्फ असू, मजहर अब्बास जाफर इराणी, हुसनूर अली जाफर अली इराणी, अब्बास इबादत शेख इराणी, सादिक अली उर्फ आतंक, इबादत अली इराणी ऐसा आरोपी आहे. सर्व मिळून आता सोळा चेन स्नॅचिंगचा गुन्हा जिल्ह्यामध्ये उघडकीस आणलेला आहे आणि रिकवर केलेलं प्रॉपर्टीचं वजन आहे दोनशे सत्याऐंशी ग्राम आहे आणि आजच्या किमतीमध्ये चाळीस लाख पंचवीस हजार रुपयाचं किमतीचं आहे. अजूनही त्या मोहल्लामध्ये उभा होता तर सोळा टू व्हीलर तेही देखील आम्ही सीज केलं. त्याच्यामधला एक चोपडा ग पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा उघडकीस आलेला आहे. उरलेलं पंधराचे देखील आम्ही तपास चालू आहे आणि अजूनही एक देशी कट्टा देखील त्यांच्याकडनं आम्ही रिकव्हरी करण्यात आलेला आहे. आणि सर्व ज्या ज्या ठिकाणी म्हणजे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे त्यांना वर्क करून त्याचा तपास पुढील तपास करणार आहे. अजूनही काही गुन्हा उघडकीस होण्याची शक्यता आहे.